कापस सुटले असा राजा नाही. गणपती, गजपती, भूपती, जलपती, पुरंदराणी निश्चिती पृष्ठभागी, कित्येक दुष्ट निर्दाळिला, कित्येकाशी थरकाप सुटला, कित्येकाशी आश्रय झाला. शिवकल्याण राजा. वा, मगाशी तो जीवन नावाचा पोरगा भेटला मला, धर्मवीर. हे आमचे राजूभाऊ जे आहेत, राजूभाऊ मुंगळे. वा वा, काय नियोजन केलं राजूभाऊ. टाळे वाजवा, पठ्ठ्या करतात ते. वा रे वा. तो जीवन भेटला, जीवन उभं राहते. तो म्हणला, भाऊ जो आहे आमचा भाऊ, कारण धर्मवीराची माझी पहिली भेट आहे. पण अरे, मिलने से क्या होता है, दिल से दिल मिलना चाहिए. हाँ, और दिलदार की बात दिलदार ही जानता है. ये दिल की बात मैं सबको बता रहा हूँ. ताली ठोको.
या जन्माचा सार्थक झाला.
आईला असेच पाहायला लागले तर माझ्या माझे अन्नच कुठून आहे? हा, अशा कावरे बावरे झाले. अरे, छत्रपती आहे. हा, मगाशी ती मुलगी जी या ठिकाणी नृत्य करत होती, अंगावर काटा येत होता, लक्षात ठेवा. तो सांगत होता, जीवन, अनेक कुटुंबांना जीवन देणारा हा धर्मवीर. मी विनाकारण स्तुती कोणाची करत नाही, कधीच करणार नाही. आम्हाला एका विटेवरच्या मालकाच्या स्तुतीशिवाय परमिशन नाही कोणाचे. हा, पण जो माझ्या शिवप्रभूच्या चरणाचा आश्रय घेतो, जो माझ्या शंभू छत्रपतींचं नाव घेतो, आहा, एक दिन बहारों के फूल और भी खिल जाएंगे धर्मवीर. ना भूले से तुम्हें हम बहुत याद आएंगे. एहसास होगा तुम्हें जब मेरे शिव छत्रपति महाराज और शंभू छत्रपति महाराज का तुम बस याद करो, हम दौड़कर तुम्हारे दिल के पास चले आएंगे, दिल के पास चले आएंगे. टाळे वाजवा ना. पाना अशी बसलेत ना, जणू काही लग्नाला बोलवलं. अरे, आपल्या राजाचा आज जन्म आहे, लक्षात ठेवा. अरे, आग लागली होती, आग. आम्ही तो व्हिडिओ पाहिला. हा माझा पठ्ठ्या त्या आगीमध्ये घुसला. जे जे कोणी चांगलं काम करतील, त्या विशालचं नाव मी मुद्दाम घेतो. त्याचे वडील जे आहेत डॉक्टर साहेब, ते इतके जवळचे आहेत आमच्या गावाचा कायापालट केलाय. आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे एसपी होते डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, माझे खास शिष्य. मी त्यांना सांगितलं, मी तुमचा गुरु केव्हाच बनेल, ज्या वेळेला तुम्ही पवित्र वारकरी संप्रदायाची माळ तुमच्या गळ्यात घालाल. आणि सुपर क्लास वन अधिकाऱ्यानं माझ्या हातानं तुळशीची माळ घातली आणि आज ते आयजी आहेत. याच मातृतीर्थ बुलढाण्यामध्ये, रेखाताई, याच मातृतीर्थ बुलढाण्याच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, धर्मवीराला माहित आहे, त्यांनीच मला आठवण दिली पूजाताई. हा, तो मृत्युंजय तुमचा कुणाल आपला, तो पृथ्वीराज, तुमची ती शिवताई आणि ती आता ती धर्मवीरा कुठं बसली ती? मला वाटतं घोड्यावर बसली वाटतं कुठं तरी. वा वा, ती इथं बसत होती, माझ्याशी गप्पा मारत होती. लक्षात ठेवा, आज तो सुपर क्लास 1 अधिकारी IG साहेब आहे, डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, या कृष्णप्रकाश ते आता डॉक्टर सुनील शरास्ते साहेब आहेत, त्यांचे वडील आमच्या जवळचे विशाल दादा, हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. मी सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला माझ्या शिवप्रभूचं चरित्र सांगत होतो. हे मेरा प्रभु श्री रामचंद्र भगवान, भगवान गोपाल कृष्ण परमात्मा का नाम लेने वाला, मेरा सत्य सनातन धर्म जो सर्वांना सामावून घेतो. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर. आम्ही भेदाभेद भ्रमा मंगळ मानणारी सगळी माणसं आहोत. त्या माझ्या धर्माचं मी प्रतिनिधित्व करत होतो. बुद्ध प्रतिनिधी होते, इस्लामचे उपासक होते. त्यावेळेला मी म्हणत होतो, बिस्मिल्लाह रहमान रहीम, हस्बी रब्बी जल्लिल्लाह, गार मोहम्मद रसूलल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, मोहम्मद रसूलल्लाह. मुस्लिम बांधवांनी स्वागत केलं. आमच्या धर्मवीरांनी काल सांगितले तर काय, मुस्लिम विद्यार्थिनी ज्या होत्या, मुली ज्या होत्या, हा तिथं बसल्या, वा टाळी वाजवा. हा त्या पोरीच्या अंगावर भगवय, क्या बात है. राजा काय आहे माहित आहे? कल्याणच्या सुभेदाराची 25 वर्षाची तरणी बाण पोरगी, अरे कल्याणी खजिन्यासह लुटली सुभेदाराची सुन, नजराना समजून आणली आबला बाजीन. वार्ता करता संतापाने लाल झाले राजन. परनारी तर माते समान धर्माची शिकवण. अरे चारित्र्याचा महामेरू हा. पटतय का मंडळी? सांगा, पटतय का मंडळी? आम्ही शिवबाचं गोंधळी, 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 आम्ही आंबेचं गोंधळी, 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 जिजाऊ साहेबांचं गोंधळी. उदे ग अंबे उद, उद भवानी उद बाबा. ए बुलढाणेकरांनो, तुमच्या गावाला येऊ, तुमच्या जत्रेला येऊ, तुमच्या यात्रेला येऊ, 10-5 घाला येऊ, 10-5 घाला येऊ. काम क्रोध बकरा मारा पूजा रखुमाईच्या वरा. राजभाऊ, अरे जिथं विठूचं राऊळ तिथं माझ्या तुकयाचा गोंधळ. या माझ्या जगदवंदनीय तुकोबारायांच्या कीर्तनात जगाचा जाणता राजा, केवळ महाराष्ट्राचा नाही, कीर्तन ऐकण्याकरता बसलेला असायचा माझ्या राजा. अरे मर्द मराठा है. ए स्टेजवरच्या सर्व भगव्या फेट्यावाल्यांनो ऐका, प्राकृत भाषेत वर्णन आहे मराठ्यांचं. दडह मडह सामलंगे उल्लवीरे दिन्निले गहिले उल्लवीरे तत्त मरहट्टे, जो मरेगा लेकिन पीछे नहीं हटेगा, वो है मर्द मराठा, तो है माझ्या शिवप्रभूचा मावळा. क्या बात है.